जिल्हा परिषद जळगाव अंतर्गत एकशे पन्नास दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत सेवा हमी पंधरवडा आयोजित करण्यात आलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत सर्वांसाठी घरे या अभियानाअंतर्गत घरकुल विभागाकडील विविध योजनेअंतर्गत पात्र व मंजूर असलेल्या घरकुल लाभार्थ्यांसाठी, ज्यांना घरकुल बांधण्यासाठी स्वतःची जागा उपलब्ध नाही, अशा लाभार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजता पंचायत समिती Bhadgaon येथील छत्रपती शिवाजी महाराज सभागृह येथे सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर सभेमध्ये घरकुलांसाठी जागा नसलेल्या लाभार्थ्यांसाठी गावठाण क्षेत्र, गायरान क्षेत्र व शासकीय जमिनीतून घरकुलांसाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी चर्चा करून प्रस्ताव तयार करण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येणार आहेत. तरी घरकुल बांधकामाबाबत ज्या पात्र लाभार्थ्यांच्या समस्या असतील त्यांनी सदर सभेस उपस्थित राहण्याबाबत पंचायत समिती Bhadgaon येथील गट विकास अधिकारी के बी अंजने यांनी आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता पंचायत समिती कार्यालयातून आवाहन केले आहे.
शासनाच्या घरकुल योजनेत सर्वांसाठी घर या योजनेत आपण काही आव्हान करणार का?
नमस्कार, मी के बी अंजने, गट विकास अधिकारी, पंचायत समिती Bhadgaon. सद्यस्थितीमध्ये आपला अ, सर्वांसाठी घरे हा उपक्रम शासनामार्फत सुरू आहे आणि या अंतर्गत ज्या लाभार्थ्यांना घरं मंजूर आहेत, म्हणजे पात्र लाभार्थी परंतु त्यांच्याकडे घरकुलासाठी जागा उपलब्ध नाही, अशा लाभार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी अ, त्या अशा लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी, मग ती अ, गावठाणमधली जागा असेल किंवा गायरानमधली जागा असेल, सरकारी जमीन असेल, तर अशी जागा लाभार्थ्यांना उपलब्ध करून मिळावी या उद्देशाने आम्ही अ, दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती Bhadgaon येथे <clears throat> सभा आयोजित केलेली आहे. तर अशा अ, या सभेला जास्तीत जास्त गरजू लाभार्थ्यांनी उपलब्ध राहावं आणि अ, आपल्या समस्या इथं मांडाव्यात असे मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. तरी या सभेसाठी छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, पंचायत समिती Bhadgaon येथे मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.
धन्यवाद सर.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.